है ना? मग आता एक काम कर, याच्यावरती मी चढतो, याच्यावर तू चढ.
मी लहानचं मोठं झालो, पण मला झाडावर चढता येत नाही.
चढता येत नाही?
नाही.
वेडा, मला चढता येतं.
तुला चढता येईल भाऊ?
का म्हणून?
तुम्ही माय बकरा चारायला जायला होती. आजपासून म्हटलं रानात जाऊ द्यायचं नाही.
का नाही?
बिगर बापाचं रान नाही.
आणि ते माणसाला काय करते रे?
ते माणसाला चावत नाही.
आणि मग?
नुसतं जबाडा मारतात आणि घुसडी घुसडी मारत.
चप. आली रे.
आली.
बघ.
अरे बाप.
आहा. काय आली?
संडास.
ए, गवळण आली.
आली.
बघ, आली. वा, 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 वा. मित्रा, बाजारात ना लय बोलायची मला.
हो. लय बोलत होती काल.
आता बोल ना.
काल कशी बोलत होती?
केवढं बोलायची, हा? आता बोल.
काल तीन बोलत होती.
अशी ताकद तुला एक बेटा.
एक मार रोड टाकू.
राधा.
ए राधा.
माझ्यावरती रागवू नको.
माझ्यावर रागू नको.
जरा माझ्या जवळ ये.
माझ्या जवळ ये.
माझ्या मिठीत ये.
माझ्या मिठीत ये.
आणि मला तुझी पप्पी दे.
पप्पी ना पोटा.
पप्पी दे.
पप्पी नको.
राधा.
दुसरं काही बी माग, पप्पी नको.
ए, क्या बोलती तू?
क्या बोलू?
ए, क्या बोलती तू?
क्या बोलू?
सुन.
सुना, आती का संडास को.
राधा.
ए राधा.
एक बोल.
बोल, बोल.
सावन का महीना, पवन करे शोर.
मात्र पत्ताही ना मा कुत्रूर कुत्रा करे नूर.
ए राधा, अगं बोल ग.
बोल, बोल.
ए गंगे. गंगू तारो ने तुन बेसन.
तुना बेसन मा मन लोस. बेसन ने लोस बी लागस.
का बोलतो?
झूम कम कर लेकिन थोड़ा.
हिम्मत गई पण ताकद आपली पड रही.
तू पण हिम्मत कर, मी तुला मागून ताकद पडावं.
शिरगाव.
बरं.
ए हलकट मेल्या, तुझ्या नालायका, बेशर्मा, आक्याचा मारलेला जिपऱ्या.
एक मिनिट, पण तू चुकला काय?
आला नि गेला, खुशाल माझ्या खांद्यावर हात ठेवला त्याने.
ऐ! नालायक माणसा, बेशरम, बिगर अकली. परक्याची बाई बेटी आहे, ती नवऱ्याने पाहिलं असतं तर तिला किती त्रास झाला असता. गेला आणि गेला नाही बाईच्या खांद्यावरती असा हात ठेवला त्याने, हं?
असाच हात ठेवला.
असं नाही करायचं. काही सासूने पाहिलं असतं, सासऱ्याने पाहिलं असतं, तर तिला आसरा झाला असता वेड्या. असं काही करायचं नाही. गेला आणि गेला रे बाईच्या खांद्यावरती असा हात ठेवला तू, हं? अरे, परक्याची माई बहीण स्वतःची आई बहीण समजली पाहिजे. गेला आणि गेला रे बाईच्या खांद्यावरती.
बाई, बाई. ओ बापरे, अरे काय पडली तू? ए बाई.
अरे.
बाई.
अरे.
ए, आवर.
अरे.
अरे आवर इले.
ए.
बाई, गरीब माणूस आहे, इथला साधा पोरगा आहे तो. साधा आहे, साधा.
पोरगा.
हा, कशी कशी आकाश.
या बाकी ना रे.
नाही बाई, लय साधा आहे, मी एकदम गरीब आहे मी. नाही, थंडागार माणूस आहे. हं? 15 वर्षे मला बरं आहे मग. तरी आणि माहिती होती.
नाही, नाही, माहिती होती, तू नाही होती.
बरोबर दाबायला होती.
नंतर सल्ला करील, चला बाई. कोणी माय होती.
चलो घरात.
बस करो.
नंतर सल्ला चाल त्याच्यात.
काही मार खावं काम नाही ना.
मी तसं होऊ देऊ नाही.
घाबरू नको. माझे शिक्षण झालेलं आहे. मला बोलायला वकील अपुरा पडतो रे.
मला मार खावाले हिला कमी पडस. बाई, चहा पोट रात पोट काय गडबड?
नाही हो.
काय हालचाल?
नाही पाहू द्या.
ओय भो, ओय भो. ओय भो, थांबला नाही, ओय. मी एकटा शिरा. बाई, थांबा, पुढे का तू?
आम्ही मस्करी केली. तुझ्याकडे माल काय?
दूध.
दूध काय भाव आहे?
70 रुपये लिटर.
मग एक काम करा, तुम्ही मला पैसे घ्या आणि लोक तुमच्या मार्गाला लागा.
चला.